तर भावांनो, या दुधातल्या शेवभाजीचा तुम्हाला विषय सांगतो बघा. तर जय शिवराय भावांनो, आपली मॉर्निंग झालेली होती मोदा, मोदा म्हणजेच भंडाऱ्याला हो. नाईटला भरून निघालतो आपण बिलासपूरवरनं आणि नाईट तर अख्खी शिजूबाईने चालवली आपली गाडी. मग काय, चहा बिस्किट वगैरे करून आपण सरळ निघालो बघा नांदेडच्या दिशेने. तेवढ्यात आपल्याला भेटले नागपूरला आपले तिरुपती भाऊ. तिरुपती भाऊला बोलत उभा टाकले आणि तिरुपती भाऊ एक दोन दिवसात आपले व्हायरल गेलेले व्हिडिओ त्यांच्या फोनवर आपल्याला दाखवत होते बघा. मग काय विषयच नाही. तिरुपती भाऊला बोलून वगैरे आपण सरळ निघालो समृद्धीनं, म्हणजेच समृद्धी एक्सप्रेसनं आपण सरळ निघालो नांदेडच्या दिशेनं. कारण का घरला जायचं म्हणल्यावर तर भावांनो कोणाला पण घाईच असते हो, विषय नव्हता त्यात. मग काय, आपण सरळ निघालो. आणि ही दुधातली शेवभाजी, कारण का आपण सकाळी नाश्ता केला नव्हता आणि दुपारी जेवणाला थांबलो होतो, म्हणजे जेवण वगैरे दुपारचं करावं म्हटलं भावांनो. गाडीत तर रश्याची आपण शेवभाजी बनवली होती आणि दुधातली शेवभाजी हॉटेलवर आज खात होतो बघा आपण. काहीच विषय नव्हता. तेवढ्यात निघालो आपण सरळ आपल्या दिशेने, म्हणजेच नांदेडच्या दिशेने. मग काय, तेवढ्यात आपले सचिन भाऊ पण भेटले आपल्याला. सचिन भाऊला भेटून पण मस्त वाटलं. मग काय, हातगावला भेटल्या, चहा पाणी वगैरे केले आणि भावांनो भेटू उद्या.